Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती जी आहे ती शिक्षक भरतीचा दुसरा जो टप्पा होता तो दुसऱ्या टप्प्यामधल्या ज्या जिल्हा परिषदच्या जागा आहेत त्या अजूनही शासनाने दिलेल्या नाही आहेत. आपल्याला माहिती आहे की खाजगीच्या जास्त जागा आहेत. खाजगीच्या जास्त जागा असल्यामुळे जे आपले विद्यार्थी जे आहेत ज्या पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांचं त्या ठिकाणी निवड झालेली नाही, ज्यांना एक मार्क दोन मार्क्स कमी असले आणि त्यामुळे जे दहा टक्के जे जागा राखीव ठेवलेल्या होत्या, म्हणजे आपल्या ऐंशी पर्सेंटची जी भरती होती त्या ऐंशी पर्सेंटच्या भरतीमध्ये सत्तर टक्के भरती पूर्ण करण्यात आलेली आहे. परंतु ज्या दहा टक्के जागा आहेत त्या दहा टक्के जागांमध्ये जिल्हा परिषदेच्या सुद्धा जागा होत्या, परंतु शासनाने ना वेटिंग लिस्ट लावलेली आहे आणि याकरिता या मागणीकरिता पुणे येथे या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनातही शासनाने डायरेक्ट त्या ठिकाणी परिपत्रक काढून सांगितलं की आपण आंदोलन करू नये, आपण स्वतः जबाबदार असणार जर काही झालं तर. आणि हे सर्व विद्यार्थी काल मंत्रालय इथे मुंबई इथे गेलेत आणि जेव्हा पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकारांना मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलं, काही विद्यार्थ्यांनी रडल्या, काही विद्यार्थी दोन वर्षापूर्वीचं बाळ आहे असं सुद्धा सांगितलं त्यांनी. आणि ज्यानंतर मला या दोन वर्ष होऊन सुद्धा आम्हाला न्याय देत नाही आहे सरकार आणि सरकारला पाझर सुद्धा फुटत नाही असं त्यांनी सांगितलं. आणि मात्र चौथी जी भरती आहे म्हणजे तिसरी टेट घेण्याचं जे संकल्प या ठिकाणी शासनाने सुरू केलेला आहे आणि अर्ज प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे सव्वीस तारखेपासून. इकडे हाच तिढा सुटत नाही आहे तरी पण शासन तिसरी भरती म्हणजे करीत आहे. हा शासन शासनाचा हा जाणीवपूर्वक अन्याय आहे असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. शासनाचं हे खरंच चुकतंय, कारण एकही भरती शासनाने अजूनपर्यंत पूर्ण केलेली नाही. दोन हजार सतराची भरती अजून पूर्ण झालेली नाही, कारण तिथले तिथलेही काही विद्यार्थ्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो तसाच आहे. नंतर हा दुसरा टप्पा जे दुसरी भरती आहे या दुसऱ्या टप्प्यामधलेही जे शासनाने सांगितलं होतं की आम्ही तीस हजार तेहतीस हजार शिक्षकांची भरती करतो, तरी पण सुद्धा या दहा टक्के विद्यार्थ्यांच्या ज्या जागा आहेत, गैरहजर असेल, अपात्र असेल आणि ज्या दहा टक्के राहिलेल्या जागा असेल याकरिता जी भरती येऊ घातलेली आहे, भरती होत आहे, या सर्व विद्यार्थ्यांकरिताही तोही प्रॉब्लेमॅटिक काम आहे. आणि मात्र आता तिसरी जी भरती आहे त्यासाठी शासनाने टेट भरती म्हणजे टेट जे आहे ते टेट घेत आहेत. म्हणजे हे तीनही भरत्या अजूनपर्यंत, दोन्ही भरत्या अजूनपर्यंत क्लिअर नाही आणि तिसरी टेट मात्र घेत आहेत. यामुळे शासनाला या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पुन्हा एक विनंती आहे की आम्हाला न्याय द्या, न्याय द्या असं या विद्यार्थ्यांच्या घोषणा होत्या. शासनाने जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांवर अन्याय करू नये. हे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी सुद्धा टेट परीक्षेमध्ये मार्क्स घेतलेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून यांना ज्या पहिल्या टेटमध्ये एक दोन मार्काने यांच्या यांना निवड यांची निवड झाली नाही. आणि मात्र ही जी आता भरती जर दुसऱ्या टप्प्यामध्ये जर केली तर या ज्या विद्यार्थी आहेत, हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या म्हणजे खाजगी संस्थेमध्ये जागा दाखवल्या गेल्या आहेत, या विद्यार्थ्यांची निवड ही खाजगी संस्थेमध्ये होईल आणि खाजगी संस्था चालकाकडनं या विद्यार्थ्यांना एकास दहा जे रेशो आहे यामध्ये एखादा विद्यार्थी जर पैसे देणार असेल तर जो क्वालिटी असणारा जो विद्यार्थी आहे तो मात्र या ठिकाणी लागणार नाही आणि त्यांना पुन्हा टेट परीक्षा द्यावी लागणार आहे. आणि यामागे कारण कोणाचं असेल आणि यामागे प्रॉब्लेम कोणामुळे झाले असेल तर हे प्रॉब्लेम हे शासनामुळे झालेले आहे आणि शासनाला दोष देणं गरजेचं आहे, याशिवाय दुसरा कोणीही नाही. आणि जर यांनी जर वेटिंग लिस्ट लावली असती तर वेटिंग आपण होऊन क्लिअर झाली असती. आणि त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनी की वेटिंग लिस्ट न लावणारा वेटिंग लिस्ट न लावणारा पद म्हणजे आशिया खंडातील हा पहिला भारतातील शिक्षक भरती असणार आहे, असं सुद्धा त्यांनी ते सांगितलेलं आहे. म्हणजे बाकी क्लर्क असेल, विस्तार अधिकारी असेल, एम पी असेल, या सर्व ठिकाणी मात्र वेटिंग लिस्ट लावली जाते, पण शिक्षक भरती आहे, शिक्षक भरतीमध्ये कोणतीही वेटिंग लिस्ट लावली जात नाही असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. शासनाला या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हेच सांगणं आहे की या विद्यार्थ्यांना न्याय देण्यात यावं. जे विद्यार्थी तळागाळातील विद्यार्थी आहे, गावखेड्यातील विद्यार्थी आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे आणि इकडे वय वाढत चाललेलं आहे, विद्यार्थ्यांना नोकरीची गरज आहे आणि त्यांना मार्क्स मार्क्स सुद्धा आहे, परंतु शासनाच्या या धोरणामुळे या विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नाहीये. त्यामुळे शासनाने याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. हेच आजचं अपडेट होते. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.